कसं बनायचं जरा वरच्यावर हळू.
ही आहे कोल्हापुरी चटणी लागणार आहे बघा. हे अशा प्रकारे आपण चिनूबाई आपला कनी मटण करतोय, मटण चिकन खतरनाक.
हे दुरदुरीत करते ना मला वाटायले बाबा.
चौधरी साहेबांचा बंगला आहे नाही,
कांदा घे.
मित्रांनो आता आपण जेवाय बसलेलो आहे.
त्याच्यासमोरचं घर त्यांचं.
हा हा. पुण्यात
टॉप जेवण झालंय, टॉप.
पुण्यात काय करताय?
आलं लसूण पेस्ट
काम नाही म्हणून करायला पाहिजे.
काम नाही म्हणून करावं बास की टाकत परत मिक्स कर की कर की. हे पहिल्यांदा आपण मिक्स करून घ्यायला लागले आलं लसूण पेस्ट.
काड्या पिठी नसल्यामुळे
जेवण कराय आणि काय झालंय, आलाव बरोबर नऊ वाजता येते आणि मेन म्हणजे काड्यापिट्टीच राहिली <laughs> म्हणून काम नसल्यामुळे हे लावा लागले. मग हळद हळद पण टाक की रे जरा जरा हे होते.
आहे नाही काय नाही आहे तेवढं टाकले पाच
अरे खुळ्या हळद जरा टाक, हळद आहे नव्हत्यात.
झाला तर असंच वाढूया.
<laughs> ल आलं लसूण पेस्ट वापरली काय
हे काय करताय?
असं आहे. आम्ही जेवण करायला लावणे काड्यापिट्टीच राहिलेली आहे. नमस्कार मित्रांनो, मी सचिन स्वागत करतो आपल्या Vishay Gavakadcha या यूट्यूब चॅनलमध्ये. काय मित्रांनो, आम्ही आलोय जेवण करायला. साडेनऊ वाजलेले आहेत. काय आलतो होतो आलो होतो नऊ वाजता. काय झाला विषय, काड्यापेटीच नेली आमच्या भावान, त्यामुळं काय झालं अवघड झालं. अर्धा तास थांबला इथं आणि मग तो आल्यानंतर चूल पेटवलेले आहे.
प्लास्टिक लाकडा.
हे बघवा, आणि चूल पेटवलेले आहे स्वरूपनं इकडे बघा. आणि चूल दगडाची केलेली आहे आपण काय. आणि अशा प्रकारे आपण जेवणाला सुरुवात करत आहे. इकडे चिकन आणलेलं आहे. चिकन म्हणजे गावरान चिकन आहे, गावरान कोंबडी आणली होती. हे आता काय केलंय, लावून घेतलंय, आलं लसूण पेस्ट सगळं लावून घेतलेलं आहे. आणि आता जेवणाला आपण सुरुवात करणार आहे. ह्यो भाग मित्रांनो इकडे कॅनल आहे, कॅनलच्या इथंच आपण जेवण केलेलं आहे. काय मित्रांनो भावानो, आजचं जेवण आहे की नाही आमचा चिनू करणार आहे. चिनू एक नंबर स्पेशलिस्ट आहे जेवणामध्ये. आलाय पुण्यासनं, लय दिवस झाले, कमीत कमी सात आठ महिने झाले यायलाच नव्हता गावाकडं. आणि आता जेवण करायला आहे बघा चिनू.
हॉटेल मॅनेजमेंट झाले मी सांग.
आणि हॉटेल मॅनेजमेंट झालेलं आहे त्याचं.
पूर्वी पण दिली
आता आहे पुण्याला जॉबवर आहे. काय अशा प्रकारे आपण आता
जरा लावून घ्यायचा पहिला.
नाही हे लाईट दे, मोबाईल दे की.
कणकं मोडा नाही कणकं.
लायला लायला
लाईव्ह नाही
का
हम्म कांदा टाक.
पळी कुठे आहे ती कांद्याची आधी ती पळी पण तू घे थांब
तो काय
मित्रांनो, पहिल्यांदा आपण मटण फोडणीला देऊया.
थांब थांब सगळं नको बस.
गावरान चिकन कांदा टाकून घेतलेला आहे स्वरूप ना.
इकडे कांदा
जंगी पार्टी होणार आहे बघा आज, खतरनाक नादच खुळा.
बाबा काय बोलतो तू?
एक बॅग आहे.
हम्म मस्तपैकी त्याला भाजून घेऊया. लय भाजायचं नाही, थोडंच
हे धरायला काय तुझ्या पलटी पडणार.
हे व्हिडिओ एवढं मोठं नाही पाहिजे.
भाजायचं आहे.
शिनी शिनी घाल.
अरे लाकडे पेटल्या लक्ष लागते काय?
आलं लसूण पेस्ट टाक टाक.
तो काय बुरका मारते गेले. आबान टाकले का तुया असं
चला त्यात आपण चिकन भाज अरे चिकन फोडणीला देऊया मित्रांनो.
फोडणीला करतोय अजून.
फोडणीला फोडणी म्हणायचं
हा मग पे घेर बाबा भांडे भांडे की काटून घे
बरोबर की. आणि भांडं पडतंय म्हणून कसं धरलंय बघा. <laughs> तुला आपण नादच कळा बनवली या दगडाची.
मागच्या वेळी हे चोरीला गेलं काय
काय
सांगशी
सांगते, त्यामुळे सांगते दिलेलं नाही आहे.
सांशी सांशी दिलेली नाही बघ, घरातल्यांनी बी दिलेली नाही सांशी. <laughs> ही आपली सर्व मंडळी आहेत. काय हा आपला चिनू मित्र आणि हे स्वरूप काय छान एक नंबर.
नको
काय
अजून तेच प्रोसेस आहे काय काय
चिकनमध्येच आपण आता सौदा टाकलेला आहे. एक नवीन प्रकारची रेसिपी करावली आपला चिनू चिनूबाई. नवीन प्रकारची रेसिपी आहे चिकन रेसिपी.
काका
त्याचमध्ये आपण चटणी टाकून घ्यायची आहे
मी जळणार आहे मला माहिती आहे.
का,
ना काय त्या त्यात भांड्यात घातलाय.
धरतो बाबा त्यांनी
टेस्ट एक नंबर लागणार आहे बघा. हे अशा प्रकारे आपण चिनूबाई आपला कनी मटण करतोय.
हे दुरदुरीत करते ना मला वाटाले बाबा.
मटण चिकन खतरनाकच जेवण कनी नादच खुळा बन बनवतोय जेवण. एक नंबर जेवण करतोय बघा. जेवणाच्या बाबतीत कनी कोणच कोणच हात धरणार नाही असं जेवण करतोय. अशा प्रकारे आपलं चिकन शिजून पण झालंय. शिजले का रे?
नाही अजून
नाही अजून.
मऊ झालं.
त्यामध्ये आता आपण गरम पाणी ओतलेलं आहे.
खतरनाक जाळावा हे जाळाव की सम्या, जाळाव की.
लावाल ना मग काय मी काय करा काही करावं.
हे बघ पाचच मिनिटात आवराय पाहिजे बघ. असं शिजाय पाहिजे की नाही, पाच मिनिटात शिजाय पाहिजे बघ मटण. मित्रांनो आता आपलं चिकन शिजले काय बघूया जरा. बघ रे शिजले काय
शिजदा
चिन्या, बघ अजून नाही काय, बघ तरी हात लावून.
नाही नाही शिजाय नाही अजून. उकळी दे. पीस कर असं नुसतं तसं कर.
नाही अजून, अजून काय शिजाय नाही.
नाही फुटत नाही.
चला टाक गावरा नाही.
गावरा नाही.
निम्म निम्म भाजेल. शिजले काय? शिजले
अजून जरासं,
अजून जरा शिजा पाहिजे.
अजून जरा शिजाय पाहिजे बाबा.
शिजा एक वीस सेकंड.
अरे मास्तरी गाडी मोठी आहे.
मित्रांनो अशा तऱ्हेने आपला रस्सा तयार झालेला आहे. बघा उकळी कशी आलेली आहे. शांत बस. मित्रांनो आता आपलं मटण शिजलेलं आहे काय, त्यामुळे आता आपण काढून घेतलं आहे दुसऱ्या भांड्यामध्ये फ्राय करण्यासाठी.
अरे मला
सर्व सत्य अनुभव
मस्त आहे.
जा हे लावू रे तिकडे.
ते बघायसाठी दुसऱ्या मित्राला दाखवा,
होय.
मित्रांनो आपण चिकन आता फ्राय नुसतं करणार आहे.
ते बोलायला लाईट जाते ते म्हणतंय कुचकी बातमी सांगायला मी विषय बघ त्यात आला.
चौदा काय वापरणार नाही, फक्त कांदाच वापरणार आहे. कांदा आणि कोल्हापुरी चटणी.
म्हणजे असं सगळीकडे माहिती असायला पाहिजे.
इकडे कांदा आहे बघा,
मुरगुडला तर इथं होतं पण ते एकदम स्पष्ट दिसायचं.
धुराट रे त्याला.
पहिला पहिलं
ही आहे कोल्हापुरी चटणी. जास्त तिखट नको रे.
पाणी घालले त्या जरा
थांब की अजून जरा अजून काय
नीट दे.
आणि याला जरा भाजून घेऊया मस्तपैकी तेलामध्ये चटणीला.
मसाला आहे ना.
आणि चवीसाठी मीठ.
ते बांगडा नाही एकदा पुढच्या रविवारी आणू.
आणि आणि आणि
थांब की का चालू आहे लावूया. आणि आपण आता चिकन टाकणार आहे, गावरान कोंबडीचं चिकन.
धर रे थांब.
धरायला पाहिजे, थांब व्यवस्थित.
थांब आता बंद. मसाला टाकला होता. फक्त कोपरा धर.
जरा नुसता कोपरा धर. हां ओके. नाही इकड नाही, तिकड नको, तिकड नको.
इकडं इकडं धर. हां तिकडं धर.
हां
समा हां अर्धी वाटी पाणी घाल.
मस्त
रस्सा रस्सा घाला अर्धी वाटी.
हो पाणी घाल.
पाणी घाल जरा, गरम पाणी घे रे तिथलं.
चौदा काय घाला अगोदर त्याला
हां गरम पाणी वापरलंय थोडं आपण.
बस
बस बस बस.
चौधरी साहेबांचा बंगला आहे नाही, त्याच्या
कांदा घे.
मित्रांनो आता आपण जेवाय बसलेलो आहे.
समोरचं घर त्यांचं.
हां हां.
मित्रांनो, आपलं जेवण झालेलं आहे. आता आपण बसलोय जेवायला.
ए सचिन, तू जर रे
हा हाय की, हाय नव्हते
तू भात आणा नाही.
काय, हाय की आपलं ताट आहे म्हणजे. हे बघा, हे कसं झालं सांगा रे.
जरा मटण वाढा.
आपल्या चिनूबाईंना जेवण केलेलं आहे. सौरभ, सौरभ चिकन खा.
टॉप झाली, टॉप झाली मग टॉप.
कसं झाले रे? हां
पिल्या
घे रे.
पिल्या.
ए पिल्या
मटण घे, त्याला जरा दे.
झाली चांगलं.
हां
समा
चला टेस्ट करून बघूया. बस नको मला.
हं, चौदा राहू दे.
गावरान चिकन मस्तपैकी हवेशीर वातावरणात आपण जेवण केलेलं आहे.
आणि ह्याच्याबरोबर भात.
हो, या गावरान चिकन कसं झालंय बघूया. चुनून जेवण केलेलं आहे, खतरनाक जेवण करतोय मित्रांनो.
मला का बरं
रस्ता खाली उतरले तो.
गरम होती की जरा.
पुण्यात
टॉप जेवण झालंय, टॉप.
पुण्यात काय घालताय? पुण्यात काय खा <clears throat> mutton का चिकन?
तांबडा रस्सा बघूया कसा झालाय.
मटन पण बघ कसं मिळते माहिती काय
माहिती इथलं तर इथलं द्या, हाड नको चिल दे ना.
पाहिजे ते.
टॉप जेवण झालेलं आहे. मित्रांनो, चुलीवरचं जेवण की नाही खतरनाक लागते, नादच खुळा, लाजवाब. रस्सा जरा तिखट झालाय, त्यामुळे पोरं कनी नाक वडागल्यात, नाक जरा वडागल्यात.
झाले काय?
मित्रांनो, अशा प्रकारे आपली पार्टी झालेली आहे. व्हिडिओ जर आवडला लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
विसरू नका.
धन्यवाद, आभारी आहोत. चला आता आवरावर आपण करावलोय.